Amravati शहरात पारधी समाजातील बालक चौका चौकात भिक्षा मागतानाची दृश्य प्रत्येक नागरिकांनी बघितले आहे. राजकमल चौक, जयस्तंभ चौक, गर्ल हायस्कूल चौकात सुद्धा पारधी समाजातील बालक दुचाकी चालकांना अडवून पैशाची मागणी करीत असल्याचा प्रकार दररोज दिसून पडतो. आता मात्र शहरातील चौकात बालकांकडून भिक्षा मागणे चुकीचे असल्याने महिला बालकल्याण विभागातील पथक कारवाईकरिता सज्ज झाले आहेत. एका आठवड्याआधी अमरावती शहरातील चौका चौकात बालकांकडून भिक्षा मागणे चुकीचे आहेत असे बॅनर प्रशासनाच्या वतीने लावण्यात आले. मात्र तरीसुद्धा पारधी समाजातील अनेक कुटुंब आपल्या लहान मुलांकडून भिक्षा मागण्याकरिता त्यांना प्रेरणा देत असल्याचे दिसून येत असल्याने 11 नोव्हेंबर रोजी पथकाने शहरातील चौका चौकात धडक कारवाई केली. गर्ल हायस्कूल, राजकमल चौक, राजापेठ, जयस्तंभ चौकात पथकाने ही मोहीम राबविली. पारधी समाजातील मुले शिक्षणाच्या प्रवाहात येण्याकरिता बालकल्याण विभागाचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहे. मात्र एकीकडे कारवाईच्या दुसऱ्याच दिवशी परिस्थिती जैसे थे दिसून येत असल्याने अमरावती शहरात लहान बालकांकडून भिक्षा मागण्याची पद्धत कायमची बंद होणार का, असा थेट प्रश्न आता उपस्थित होत आहे.